नऊवारी साडीतील महिलेचा किलबिल शाळेने वाढवला सन्मान. पालक मेळाव्याचे उद्घाटन करण्याचा दिला मान, चिमुकल्यांनाही दिली संधी. मित्रांनो, नऊवारी साडी ही आपल्या ग्रामीण भागातील महिलांची एक विशेष ओळख आहे, संस्कृती आहे. ग्रामीण भागातील अशिक्षित, थोड्या बहुत शिक्षित असतीलही, पण कष्टकरी गृहिणीचा नऊवार साडी हा पेहरावा आहे, ज्याला आपण पोशाख म्हणतो. ती आपल्या ग्रामीण भागाची संस्कृती आहे, एक ओळख आहे. अलीकडे त्याचे प्रमाण खूप कमी झाले आहे. जुने वयोवृद्ध महिलाच काय ते या नऊवारी साडी नेसतात, घालताना आपल्याला दिसतात आणि या महिला आजी म्हणजे 100% निरीक्षण अडाणी असतात, असा एक समज समाजामध्ये रूढ आहे. ही आमची नऊवारी साडीतील माय आई किलबिल शाळेने आयोजित केलेल्या पालक मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी तिच्या नातवासोबत आली होती. तिचा मुलगा देशाचे रक्षण करण्यासाठी सीमेवर उभा आहे म्हणून ती नातवासोबत आली होती. आता CBSE पॅटर्नच्या या शाळा म्हणजे शिस्तबद्ध टापटीपणा आलाच आणि तो असायलाही हवा, यात दुमत असण्याचं कारण नाही. उपस्थित पालक महिलांमध्ये या संताबाई घुगे नावाच्या नऊवारी साडीतील एकमेव महिला उपस्थित होत्या. किलबिल शाळेचे प्रमुख ज्ञानोबा भोसले, प्राचार्य संतोष पाटील यांची आजही मातीशी नाजुली आहे. या अशिक्षित ग्रामीण माता भगिनींचा आमच्या मनात आदर आहे. नव्हे तर त्यांच्या कष्टांमुळेच आम्ही घडलो, प्रगती करू शकलो, त्यात या आमच्या माईचा सिंहाचा वाटा आहे. नव्हे तर आम्ही जे आज आहोत ते त्यांच्यामुळेच, ही भावना ठेवून त्यांनी या नऊवारी साडीतील संताबाई घुगे आणि शाळेतील विद्यार्थी यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन या नऊवारी साडीतील महिलांच्या हस्ते करून एक आगळा वेगळा पांडा या शाळेने निर्माण करून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. या महिलेला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी व्यासपीठावर बसून त्यांचा सन्मान वाढवला. अशिक्षित ग्रामीण भागातील माई आईला जो सन्मान त्यांनी दिला त्याबद्दल किलबिल शाळेच्या व्यवस्थापनाचे कौतुक करावे तेवढेच कमी आहे. या निमित्ताने आमच्या ग्रामीण नऊवारी कष्टकरी माय माऊलीच्या पेहरावा परंपरा आहे तो कमी होत असताना विद्यार्थ्यांसमोर त्याचा सन्मान करून त्यांना माहिती ही झाली की ग्रामीण भागातील महिलांचा हा एक पोशाख आहे, असा दुहेरी संगम किलबिल नॅशनल स्कूल शाळेने साधला आहे.